अहिल्यानगर जिल्हा परिषदमध्ये यंदा पाचशेहून अधिक कर्मचाऱ्यांच्या बदल्या होणार आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसाठी सामान्य प्रशासन विभागाची धावपळ सुरू झाली आहे. बदलीसाठी पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांची दोन दिवसात सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर विभागनिहाय वेळापत्रक जाहीर करून येत्या पंधरा मे पर्यंत बदलीची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. दरवर्षी ग्रामविकास विभागाच्या मान्यतेनं पंधरा मे पर्यंत जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या पार पडतात. त्या बदल्यांची प्रक्रिया करण्यापूर्वी प्रत्येक विभागाच्या बदल्यांसाठी पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता यादी तयार करत प्रसिद्ध करून त्यावर हरकती मागवून बदलीसाठी पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांची अंतिम यादी तयार करून ती जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येते. त्यानंतर ग्रामविकास विभागाच्या आदेशानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विनंती आणि प्रशासकीय बदल्या पार पाडल्या जातात. तर बदलीसाठी पात्र कर्मचाऱ्यांची विभागनिहाय सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्यात आल्यानंतर बदलीसाठी विभागनिहाय वेळापत्रक तयार करून त्यास मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मान्यता घेण्यात येणार आहे. मान्यता मिळताच पुढील दहा दिवसात म्हणजेच पंधरा मे पर्यंत जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार, अशी माहिती सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके यांनी दिली. तर मागील वर्षी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या होऊ शकल्या नाहीत, त्यामुळे त्यांना प्रशासकीय आणि विनंती अशा मिळून पाचशेहून अधिक कर्मचाऱ्यांच्या बदल्या होण्याचा अंदाज व्यक्त होतोय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.